वेंगुर्ला शहरातील राजवाडा भागात आपल्या शेजारील महिलेचं 20 ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र चोरी करून ते बँकेत गहाण ठेवल्याप्रकरणी राजवाडा येथीलच अनुपमा सुहास तांडलीला वेंगुर्ला पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांनी संयुक्त कारवाई करून ताब्यात घेतलं आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा पोलिसांनी लावला आहे. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी वेंगुर्ला राजवाडा येथील अंजली भिकाजी कुबल या महिलेने आपले 20 ग्रॅम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र 27 जुलै 2025 ते 12 ऑगस्ट 2025 या कालावधीत चोरी झाल्याची तक्रार वेंगुर्ले पोलीस ठाण्यात दिली होती. या तक्रारीत तिने म्हटलं होतं की अज्ञात व्यक्तीने घराचे दरवाजे उघडून बेडरूममधील लोखंडी कपाटात ठेवलेलं मंगळसूत्र चोरून नेलं आहे. दरम्यान याबाबत 14 ऑगस्ट रोजी या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा वरिष्ठांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्याकडून वेंगुर्ला पोलीस ठाणे हद्दीत शोध घेत असताना गोपनीय माहितीनुसार आरोपी अनुपमा सुहास तांडेलीला राहत्या घराजवळून ताब्यात घेतलं. याबाबत तिची अधिक चौकशी केली असता तिने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. चोरी केलेले मंगळसूत्र एका बँकेत गहाण ठेवले असल्याचं तिने सांगितलं. याबाबत बँकेत जाऊन चोरीस गेलेलं मंगळसूत्र पाहून सदरचं मंगळसूत्र गुन्ह्यातील चोरीस गेलेलं असल्याबाबत खात्री करण्यात आली. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपीचा गुन्हा दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत छडा लावण्यात पोलिसांना यश आलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अपर पोलीस अधीक्षक नवमी साटम, वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी यांच्या मार्गदर्शनाखालील तसंच पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, पोलीस हवालदार डॉमिनिक डिसोजा, जॅक्सन गोन्साल्विस, अमर कांडर, वेंगुर्ला पोलीस उपनिरीक्षक योगेश राठोड, महिला police head constable Deepali Matkar, police constable Pandurang Khadapkar, Manoj Parolekar, Jayesh Sarmalkar यांनी संयुक्त कारवाई केली. या प्रकरणाचा अधिक तपास वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग उदार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस दीपाली मटकर करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.